मानसी, मी कुठं आहे?
काकी, तुम्ही माझ्या समोर.
<laughs> तसं नाही ग बाय. मानसी, तू कुठं आहेस?
अहो काकी, मी होय, मी तुमच्या समोर.
अगं बाई, तसं नाही ग.
मग कसं?
मी म्हणाले की मानसे, ही रस्ता कुठं आहे, रस्ता?
असं होय काकी, ही रस्ता त्या घराच्या समोर आहे.
अरे तसं नाही रे बाळा, मी म्हणाले मी जर ह्या रस्त्यानं सरळ गेले तर कुठं जाईन?
अच्छा, असं म्हणा की मग. काकी, तुम्ही जर ह्या रस्त्यानं सरळ गेला की सरळच जाता.
अगं मानसे, मी तुला म्हणाला ही रस्ता कुठं जात आहे?
ही रस्ता कुठंच जात नसते, तुम्हाला स्वतः चालत जावं लागतंय.
अगं मानसे, रस्ता विचारून मी चुकले असं वाटायला लागलंय. स्वतःचा चप्पल काढावा आणि स्वतःला दनादना हाणून घ्यावा.
असं याड्यावनी का बोलायला? स्वतःच्या चप्पलानं स्वतःला थांबून घ्यायला. तुमची चप्पल माझ्याकडे द्या, मी तुम्हाला हाणते.
मानसी, मी कुठं आहे?
काकी, तुम्ही माझ्या समोर.
<laughs> तसं नाही ग बाय. मानसी, तू कुठं आहेस?
अहो काकी, मी होय, मी तुमच्या समोर.
अगं बाई, तसं नाही ग.
मग कसं?
मी म्हणाले की मानसे, ही रस्ता कुठं आहे, रस्ता?
असं होय काकी, ही रस्ता त्या घराच्या समोर आहे.
अरे तसं नाही रे बाळा, मी म्हणाले मी जर ह्या रस्त्यानं सरळ गेले तर कुठं जाईन?
अच्छा, असं म्हणा की मग. काकी, तुम्ही जर ह्या रस्त्यानं सरळ गेला की सरळच जाता.
अगं मानसे, मी तुला म्हणाला ही रस्ता कुठं जात आहे?
ही रस्ता कुठंच जात नसते, तुम्हाला स्वतः चालत जावं लागतंय.
अगं मानसे, रस्ता विचारून मी चुकले असं वाटायला लागलंय. स्वतःचा चप्पल काढावा आणि स्वतःला दनादना हाणून घ्यावा.
असं याड्यावनी का बोलायला? स्वतःच्या चप्पलानं स्वतःला थांबून घ्यायला. तुमची चप्पल माझ्याकडे द्या, मी तुम्हाला हाणते.